हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. ही वाढलेली चरबी आपल्या फक्त शरीरावरच परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत असते. तुम्ही कितीही व्यायाम केला तरी तुमचं वजन कमी होत नाहीये का? कितीही डाएट केलं तरी देखील तुमचं वजन कमी होत नाही का? तर त्यामागचं खरं कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कित्येक लोक म्हणतात की मी डाएट करते तरी देखील वजन कमी होत नाहीये, तर का होतंय असं? तर त्याच्या मागे खरं कारण आहे ते म्हणजे कार्टिसोल. हो, हे हार्मोन्स इतके डेंजर आहेत की त्यामुळे तुम्ही त्यासाठी कितीही व्यायाम केला तरी ते देखील तुमची चरबी ही कमी होणार नाहीये. तर यावरचे उपाय आणि यामागचं खरं कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहेत, ते तुम्ही फक्त महिनाभर फॉलो केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला खूप मोठा फरक. तर मंडळी, आत्ता केलेल्या सर्वेक्षणानुसार भारतामध्ये दर 2 पैकी 1 लोक यांचं वजन वाढलेलं आहे, त्यांना ओबेसिटीचा त्रास आहे. आणि हा जाडेपणा फक्त आपल्या शरीरावर परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत असतो. आणि कधी कधी या मानसिकतेमुळेच आपलं वजन हे वाढत असतं. त्यामुळे तुम्ही व्यायाम केला किंवा डाएट केलं तरी देखील त्याचा तुमच्या शरीरावरती तुम्हाला हवा तसा परिणाम होत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाएट नाही सांगणार किंवा कुठल्याही प्रकारचा एक्सरसाइज नाही सांगणार आहे, तर मी तुम्हाला असे सोपे उपाय सांगणार आहे, ते तुम्ही फक्त महिनाभर करून बघा. तुम्हाला 15 दिवसांनीच खरं तर त्याचा इफेक्ट जाणवायला लागणार आहे आणि तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. फक्त हे सोपे उपाय करा. मी स्वतः देखील माझं वजन घर बसल्या कमी केलं, 30 किलो वजन कमी केलं आणि जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये किंवा कुठल्याही प्रकारची प्रोटीन पावडर घेण्याची देखील गरज नाहीये. तर मंडळी, आता येऊ आपण मेन मुद्द्याकडे. तुम्हाला दिवसभर थकवा जाणवत आहे, चिडचिड होत आहे आणि सारखी क्रेविंग होत आहे की सारखं काही ना काही खावंसं वाटत आहे, तर हे सगळं तुम्हाला खाण्यामुळे होत नाहीये. हे सगळं वजन तुमचं खाण्यामुळे नाही वाढत आहे, तर हे वाढत आहे तुमच्या स्ट्रेसमुळे. हो, अगदी योग्य ऐकलं, तुमचं वजन हे तुमच्या स्ट्रेसमुळेच वाढत आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमचा स्ट्रेस कमी कराल तेव्हाच जाणवणार आहे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर स्ट्रेसमुळे काय होतं, तुमच्या शरीरातला कॉर्टिसोल नावाचा हार्मोन हा चेंज होत असतो, त्याच्यामध्ये अदलाबदल होत असते आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. त्यामुळे मग तुम्ही जरी कमी खाल्लं तरी देखील तुमची पोटातली चरबी ही वाढत असते. आणि मग आपण म्हणतो की मी एवढं खातच नाही तरी देखील माझं वजन का वाढत आहे? तर यावरचे आपण आता उपाय देखील बघणार आहोत.
तर आता तुम्ही म्हणाल की स्ट्रेसमुळे वजन कसं काय वाढतं? तर हो, स्ट्रेसमुळे वजन वाढतं, कारण जेव्हा तुम्ही स्ट्रेस घेता तो फक्त तुमच्या मानसिकतेवर परिणाम नाही करत, तर तो तुमच्या पूर्ण शरीरावरती देखील परिणाम करत असतो आणि तो असतो एक बायोलॉजिकल रिस्पॉन्स. हो, जेव्हा तुम्ही खूप टेन्शन घेता, याचा त्याचा विचार करत असता, काही काही लोक घरातलं टेन्शन, ऑफिसचं टेन्शन, आपल्या लोकांचं टेन्शन असतं आणि यामुळेच आपलं शरीर ह्या स्ट्रेसमुळे फाईट ऑर फ्लाईट मोडवर जात असतं आणि आपल्या शरीरातला कॉर्टिसोल नावाचा हार्मोन असतो तो जास्त प्रमाणामध्ये स्त्रवत असतो आणि यामुळेच आपलं वजन वाढत असतं. तो हार्मोन इतका डेंजर असतो की तो आपल्या शरीरावरती असा परिणाम करतो की आपल्या शरीरातलं मेटॅबॉलिझम कमी करत असतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबी जळण्याची एक प्रोसेस असते, त्याला मेटॅबॉलिझम म्हणतात. ती प्रोसेस मंदावते जेव्हा आपण स्ट्रेस घेतो आणि हा हार्मोन जागा करतो. पण आता अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला कारण सांगणार आहे तुमची चरबी वाढण्याचं, तसंच मी तुम्हाला 5 उपाय देखील देणार आहे आणि ते उपाय फॉलो केल्यामुळे महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल, हे 5 अगदी सोपे उपाय करणार असाल तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारत आहे. आणि मग महिनाभर काय पण 15 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक आणि तो फरक मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सो हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर मला लगेच कमेंट करा. तर आता तुम्ही म्हणाल की हा कॉर्टिसोल हार्मोन आपली चरबी कशी काय वाढवतो? तो हा हार्मोन आपल्या शरीरातली ऊर्जा वाढवतो, आपली ब्लड शुगर वाढवतो, म्हणजे इन्शुलिन लेवल वाढवतो, तसेच आपल्या शरीरामध्ये फॅट स्टोरेज देखील वाढवतो आणि विशेषतः हे सगळं पोटावरती होत असतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबी साठून राहते आणि साठून राहण्यासाठीची जागा तो तयार करत असतो आणि हे सगळं कशामुळे होत असतं? तर कॉर्टिसोल हार्मोन्समुळे. आणि हा हार्मोन्स होतो स्ट्रेसमुळे, तणावामुळे, ताण घेतल्यामुळे. म्हणूनच जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर ताण तणाव स्ट्रेस कमी करणं हे खूप गरजेचं आहे. आता आपण बघू की यावरचे उपाय. पण यामुळेच आपल्या शरीरावरती किती परिणाम झाला हे आपण बघितलं, या स्ट्रेसमुळे आपली शरीरातली चरबी कशी वाढत आहे ते बघितलं आणि आपण जे काही आहार घेत आहे तो शरीरामध्ये या स्ट्रेसमुळे साठून राहत आहे. तर मंडळी, जेव्हा आपल्या शरीरामध्ये हा कॉर्टिसोल हार्मोन आपल्या ताणतणावामुळे वाढत असतो तेव्हा आपलं शरीर खूप सारं अन्न मागत असतं, खूप सारा आहार, काही ना काही आपल्याला खायला खावंसं वाटत असतं आणि ते देखील विशेषतः गोड पदार्थ, तेलकट पदार्थ, ज्यामुळेच आपल्या शरीरातली चरबी ही वाढत असते. हो, आणि या सगळ्याला इमोशनल इटिंग असं म्हणत असतात, कारण आपल्याला गोड खावंसं वाटतं, ज्याच्यामध्ये खूप सारे कार्बोहायड्रेट आहेत ते खावंसं वाटतं किंवा तेलकट खावंसं वाटतं आणि ही सगळी इमोशनल इटिंग असते. जेव्हा कधी कधी तुम्हाला वाटतं टेन्शन येते, काहीतरी असं वाटतं काहीतरी खावं. विशेषतः काही काही लोक तर खूप सारा चहा पित असतात, खूप सारी कॉफी घेत असतात आणि हे ताणतणावामुळे देखील होत असतं आणि त्यामार्फत देखील आपल्या पोटामध्ये खूप प्रमाणामध्ये साखर जात असते. त्यामुळे मग साखर जास्त गेली की इन्शुलिन लेवल वाढत असते आणि पोटाची चरबी वाढायला मदत होत असते आणि हे सगळं ताणतणावामुळे होत असतं. आता बघू याच्यावरचे 5 सोपे असे उपाय की ज्यामुळे तुम्ही तुमचा स्ट्रेस देखील कमी करू शकता आणि त्याचा परिणाम तुमचं वजन कमी करण्यावरती होणार आहे. सो हे 5 उपाय जर तुम्ही करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो 5 सोप्या उपायांमधला सगळ्यात पहिला सोपा उपाय असा आहे की इथून पुढचा 1 महिना तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घेणार आहात. हे बघा, आपल्याला स्ट्रेस कमी करायचा आहे पण त्यासाठी झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे. झोपेमध्ये देखील आपली चरबी ही जळत असते, आपल्या शरीरामधली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. पण आपण जर कमी झोप घेतली तर ती प्रोसेस व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळेच आपली चरबी आपल्या शरीरामध्ये साठून राहत असते. सो पहिला उपाय हाच आहे की इथून पुढचा 1 महिना सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही 7 ते 8 तास झोप घेणार आहात आणि झोपायच्या 1 तास आधी तुम्ही स्क्रीन टाइम पूर्णपणे बंद करणार आहात. दिवसभरातून शक्य तितका स्क्रीन टाइम कमी करण्याचा प्रयत्न करायचा, पण रात्री तर झोपायच्या 1 तास आधी फोन पूर्णपणे साईडला ठेवायचा. हा आहे आपला दुसरा उपाय. त्यानंतर तिसरा आणि प्रभावी उपाय असा आहे की इथून पुढचा 1 महिना तुम्ही उठल्या उठल्या 30 मिनिट व्यायाम करणार आहात. आता काही लोक म्हणतात की आम्हाला व्यायाम करायला जमत नाही, जिमला जायला जमत नाही, पण तुम्ही घरामध्ये व्यायाम देखील करू शकता. तुम्ही सूर्यनमस्कार करा, योगासने करा, पण कंपल्सरी तुम्ही 30 मिनिट तरी कमीत कमी व्यायाम हा केला पाहिजे. तसेच मी 15 मिनिटांचे देखील व्यायामाचे व्हिडिओ बनवले आहेत. 15 मिनिटं तरी तुम्ही असा व्यायाम केला पाहिजे की तुम्हाला घाम आला पाहिजे. हो, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ते देखील व्हिडिओ फॉलो करून घर बसल्या व्यायाम करू शकता. सो त्यामुळेच आपलं स्ट्रेस कमी होणार आहे. आणि आपल्याला स्ट्रेस का कमी करायचं, कारण आपल्याला आपली चरबी कमी करायची, आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो सगळ्यात पहिलं म्हणजे 7 ते 8 कंपल्सरी तुम्ही झोप घेणार आहात. सेकंड म्हणजे झोपायच्या आधी आणि दिवसभरातून देखील तुम्ही स्क्रीन टाइम कमीत कमी करण्याचा प्रयत्न करणार आहात. आणि तिसरा प्रभावी उपाय असा आहे की 1 महिना तुम्ही व्यायाम करणार आहात. कुठलाही व्यायाम करा, योगासने करा किंवा घरामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार घाला, पण कंपल्सरी 1 महिना व्यायाम करा आणि इफेक्ट खूप प्रभावी असणार. आपला चौथा खूप महत्त्वाचा उपाय असा आहे की पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये राहा. पॉझिटिव्ह म्हणजे जिथे वातावरण खूप छान असतं किंवा जे लोक कायम पॉझिटिव्ह असतात किंवा तुम्ही नेचरमध्ये बाहेर फिरू शकता किंवा तुम्हाला आवडतं ते म्युझिक ऐकू शकता, तुम्हाला आवडतं तो छंद करू शकता.
यामुळेच तुमचं स्ट्रेस कमी होईल आणि हे नॅचरल कॉर्टिसोल किलर आहेत की त्यामुळे तुमचे जे हार्मोन्स बिघडलेले आहेत ते संतुलित व्हायला मदत होत असते आणि म्हणूनच आपलं वजन वाढत नाही आणि आपली चरबी जळण्याची प्रोसेस ही त्यामुळे चालू राहते आणि स्ट्रेस कमी घेतला जातो. सो हाही देखील करणार आहात. आणि सगळ्यात नेक्स्ट आणि महत्त्वाचा आपला पाचवा उपाय आहे की तुम्ही तुमच्या आहाराकडे लक्ष देणार आहात. इथून पुढे तुम्ही गोड, तेलकट किंवा बाहेरचं मैद्याचं खाणं पूर्णपणे बंद करणार आहात. बघा, हे अगदी सोपे असे उपाय आहेत की ज्यामुळे तुमची स्ट्रेस लेवल कमी होणार आहे आणि तुमचं त्यामुळेच वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि हेल्दी डाएट म्हणजे काय? होल ग्रेन, ओमेगा 3 आणि डार्क चॉकलेट ह्या तीन गोष्टींमुळेच, या तीन पदार्थांमुळेच तुमची कॉर्टिसोल लेवल ही कमी होते आणि त्यामुळेच तुमची चरबी जळायला देखील सुरुवात होते, तुमचं मेटॅबॉलिझम वाढत असतं यामुळे. सो हे अगदी सोपे उपाय आहेत, हे फक्त तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. ज्यामुळे तुमच्या शरीराचं वजन देखील कमी होणार आहे आणि तुमची मानसिक स्थिती सुधारणार आहे. म्हणजे त्यामुळेच तुमचं जे काही ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल, टेन्शन असेल ते देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे. आणि मग बघा, काहीही न करता देखील फक्त हे उपाय करून देखील, हे 5 उपाय फॉलो करून देखील तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, आता कॉर्टिसोलचं रहस्य उलगडलं आणि आता तुमचं शरीर बदलण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे स्ट्रेस कमी करा, खूप हसा आणि पॉझिटिव्ह राहा आणि याचाच चांगला परिणाम तुम्ही तुमच्या शरीरावरती बघू शकाल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की त्यांचं वजन खूप वाढलंय आणि खरं तर ते स्ट्रेसमुळेच वाढलंय, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील कमी स्ट्रेस घेतील, कमी ताण घेतील आणि हे उपाय फॉलो करून घर बसल्या त्यांना देखील त्यांचं वजन कमी करायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.